विविधतेत एकता हे या देशाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. शतकानुशतके विविध संस्कृती आणि धर्माचे लोक येथे राहतात. आजकाल काही शक्ती या देशाची ओळख पुसून टाकू इच्छित आहे, परंतु शतकानुशतकांच्या परंपरेला ते पराभूत करू शकत नाही, असे मत हजरत मौलाना उस्मान कासमी यांनी व्यक्त केले. देशाच्या मातीतून धार्मिक द्वेष आणि जातीयवाद नष्ट करण्यासाठी आणि भारतीयत्व, मानवतेची भावना जिंकण्यासाठी जमियत उलेमा ए हिंदच्या वतीने 4 सप्टेंबर रोजी माहूर येथे सद्भावना संसद आयोजित केली होती. याचे नेतृत्व जमियत उलेमा ए हिंदचे नांदेड जिल्हाध्यक्ष हजरत मौलाना मोहम्मद उस्मान कासमी यांनी केले. यावेळी मंचावर नांदेड जिल्हा जनरल सेक्रेटरी मुफ्ती सय्यद शाफुद्दीन कासमी, माहूरचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, माजी नगराध्यक्ष राजेंद्र केशवे, रेणुका कृषक सेवा सहकारी सोसायटी अध्यक्ष मेघराज जाधव, माजी उपनगराध्यक्ष राजकुमार भोपे, कॉम्रेडचे शंकर सिडाम, डॉक्टर बाबा डाखोरे, किशोर पवार, उपनगराध्यक्ष नाना लाड, सभापती अशोक खडसे, मनोज कीर्तने, हाजी रऊफ सौदागर, मराठा सेवा संघाचे दिगंबर जगताप, माजी उपसरपंच नूरभाई, डॉक्टर निरंजन केशवे, ज्येष्ठ पत्रकार हाजी कादर दोसानी, जयकुमार अडकिने, प्रफुल्ल कौडकर, नगरसेवक प्रतिनिधी देविदास सिडाम, रफिक सौदागर, इरफान सय्यद, रणधीर जमियत उलमा हिंद माहूर सदस्य निसार कुरेशी, जमियत उलमा माहूर सचिव अझीम सय्यद, माहूर शहराध्यक्ष मौलाना युनुस यांची मंचावर उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्राध्यापक राजेंद्र केशवे म्हणाले की स्वतंत्र भारत हा समान हुतात्मा, समान वारसा असलेला लोकशाही, समाजवादी, धर्मनिरपेक्ष देश आहे. डॉक्टर आंबेडकरांनी देशाच्या राज्यघटनेत सर्व धर्म पंथांच्या लोकांना अभिव्यक्तीचा, पूजा करण्याचा, उपासनेचा अधिकार मिळाला आहे. मात्र संविधानच काहींना मान्य नसल्याने संविधान वाचविण्याची आपल्यावर दुर्दैवी वेळ आल्याचे त्यांनी सांगितले. तर बेरोजगारी, महागाई, भ्रष्टाचार, खाजगीकरण, द्वेष, उन्माद या मुद्द्यांपासून विचलित होऊन देशात भीती पसरवली जात असल्याचे सांगत परस्पर प्रेम, शांतता, सौहार्द, बंधुता, सामाजिक सलोखा, देशभक्ती, देशाची एकता, अखंडता, सार्वभौमत्व टिकवून ठेवण्यावर मनोज कीर्तने, कॉम्रेड शंकर सिडाम, डॉक्टर बाबा डाखोरे, दिगंबर जगताप, राजकुमार भोपी, जयकुमार अडकिने, हाजी कादर दोसानी, मेघराज जाधव या वक्त्यांनी भर दिला. याशिवाय एका आवाजात सद्भावना जपण्याचा संकल्प परिषदेत करण्यात आला. तर आयोजित सद्भावना संसदेत सर्व विविध धर्म व विचारांच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी सहभाग घेऊन राष्ट्रीय एकात्मता आणि शांततेचा संदेश दिला.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मोफिक यांनी तर आभार तालुकाध्यक्ष मौलाना सना यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.